रविकांत तुपकरांनी केलं बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरुवात. राजमाता माँसाहेब जिजाऊचं जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा येथील राजवाड्यासमोर तुपकरांचं आंदोलन. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तुपकरांचं आंदोलन. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अन्नाचा कण खाणार नाही, जीव गेला तरी चालेल, तुपकरांचा एल्गार.
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. सोयाबीन चार हजारावर येऊन ठेपलेला आहे. सात साडेसात हजार उत्पादन खर्च प्रति क्विंटल आहे. सोयाबीनला किमान आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला दहा ते साडेबारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा पात्र अपात्र शेतकऱ्यांना शंभर टक्के टाका, अशी आमची मागणी आहे. तीन दिवसापूर्वी झालेल्या पावसाने जे काही नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई द्या, येलो मोझॅकचे नुकसान भरपाई द्या आणि शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या. संत्रा मोसंबीच्या गळतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, धानाला दोन हजार रुपये बोनस द्या, यासह इतर मागण्या घेऊन आज सकाळपासून सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ मासाहेबांना अभिवादन करून मी राजमाता जिजाऊ मासाहेबांचा ज्या राजवाड्यात जन्म झाला त्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना दिलासा देत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही, असा ठाम निर्धार मी केलेला आहे आणि गावागावातून शेतकऱ्यांचा जोरदार पाठिंबा.